मित्रांनो, रिकाम्या वेळामध्ये तुम्हाला काहीतरी करण्याची इच्छा आहे, तुम्ही एखादी चांगला जोडधंदा शोधत आहात, पण तुमच्याकडे बजेट कमी आहे, तर ही रील नक्की तुमच्यासाठी आहे, कुठेही स्किप नका करू. मित्रांनो, कमी वेळात, कमी बजेटमध्ये आणि कमी जागेमध्ये एक चांगला व्यवसाय करता येऊ शकतो, तो म्हणजे स्क्रीन प्रिंटिंग. आता ती स्क्रीन प्रिंटिंग कशी करायची, त्यासाठी साहित्य काय लागते, मग त्याची प्रोसेस काय असते, या सर्व गोष्टीची माहिती मी माझ्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओच्या रूपात ठेवलेली आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करा आणि माझ्या चॅनलला भेट द्या. तिथे त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्क्रीन प्रिंटिंगसाठी काय करावं लागेल, स्क्रीन प्रिंटिंगचे प्रोसेस काय असते, स्क्रीन प्रिंटिंग कशी करायची, त्यासाठी साहित्य कोणतं लागते, काय काय गोष्टीची रिक्वायरमेंट लागते, यासोबतच Software कोणतं वापरावं लागते, जर Software तुम्ही वापरत असाल तर कम्प्युटर कुठल्या पद्धतीचा असावा, या सर्व गोष्टीची माहिती मी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्यासाठी नेमून ठेवलेली आहे. तर माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही एकदा नक्की भेट द्या. जर तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि जर फेसबुकवर किंवा इंस्टाग्रामवर जर पाहत असाल तर खाली दिल्याप्रमाणे @Chandbhau असं सर्च करा आणि बाजूला दिसत असलेला लोगो पाहून त्यावर क्लिक करा, तुम्ही माझ्या चॅनलवर नक्की जाल. तिथे जा, पहा, शिका आणि कमवा. धन्यवाद.